मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा दोन, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकासासाठी महाअभियान. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय, अमरावती विभाग, अमरावतीच्या वतीने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा दोन करिता संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचा सहभाग तसेच अभियानाची व्याप्ती या संदर्भात मान्यवरांच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले. यासोबतच अभियानाचे स्वरूप, बक्षिसांची रक्कम, पायाभूत सुविधा, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, शैक्षणिक संपादनुक बक्षिसांचा क्रम आदी बाबींना घेऊन शिक्षण उपसंचालक डॉक्टर शिवलिंग पटवे यांनी उपस्थितांना यथोचित मार्गदर्शन केले. तसेच राज्यातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण खात्रीशीरपणे मिळावे याकरिता आता राज्याच्या शिक्षण विभागाच्या वतीने विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान राबविले जात आहे. या अंतर्गत शिक्षण विभागाच्या विविध योजनांची अंमलबजावणी शाळांमध्ये कशा प्रकारे होते याची तपासणी विभागाचे अधिकारी प्रत्यक्ष शाळांमध्ये जाऊन करणार आहे. एक ऑगस्ट ते तीस ऑगस्ट या संपूर्ण महिन्यात ही शाळा तपासणी केली जाणार आहे. शिक्षण विभागाच्या वतीने शाळांमध्ये राबविल्या जाणाऱ्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी होते का, त्यामध्ये येणाऱ्या अडचणी कोणत्या, कोणते बदल करणे आवश्यक आहे, या सगळ्यांचा विचार अभियानात केला जाणार आहे. अभियानाच्या पहिल्या वीस दिवसात शाळांना भेटी देणे, नंतरच्या सहा दिवसात आवश्यकतेनुसार उपाययोजना करणे आणि अखेरच्या दिवसात उपाययोजनाच्या अंमलबजावणीची खात्री करणे असे टप्पे ठरविण्यात आले आहे. या एक दिवसीय कार्यशाळेत शिक्षण विभागाचे अधिकारी कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा दोन व विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकासासाठी महाअभियान या संदर्भात विभागीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती डॉक्टर शिवलिंग पटवे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
सर्वांना नमस्कार. माननीय मंत्री शालेय शिक्षण, माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण आणि माननीय आयुक्त शिक्षण विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनानुसार आजपासून आपल्या विभागामध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियानची सुरुवात करण्यात आलेली आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश हा विद्यार्थ्यांना त्यांना लाभाच्या योजनांची अंमलबजावणी करणे, विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढविणे, शाळांमधील सगळ्या सुविधांचा आढावा घेऊन आवश्यक असणाऱ्या सुविधांचा पुरवठा करणे हा आहे. यामध्ये सुरुवातीचे वीस दिवस विभागातील सर्व अधिकारी हे शाळांना भेटी देणार आहेत. भेटी देऊन त्या शाळांना ज्या चांगल्या बाबी आहेत त्यासाठी त्यांचं अभिनंदन करून त्या शाळांमध्ये सुधारणा करण्यासाठी जिथे आवश्यकता आहे तिथे मार्गदर्शन करणार आहेत. सुरुवातीच्या वीस दिवसानंतर शेवटच्या सहा दिवसामध्ये यात पुन्हा एकदा त्यांना कुठे सुधारण्याची संधी आहे त्याबाबत त्यांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे आणि शेवटच्या चार दिवसामध्ये दिलेल्या सूचनांप्रमाणे अनुपालन झालेलं आहे किंवा नाही याचा आढावा संबंधित अधिकारी घेणार आहे. ह्याच अभियानामध्ये दुसरा टप्पा हा विविध कार्यालयामध्ये आर टी एस अंतर्गत ज्या विविध सेवा सूचीबद्ध करण्यात आलेल्या आहेत, ज्या योजना सूचीबद्ध करण्यात आलेल्या आहेत, त्यांची अंमलबजावणी विहित मुदतीत होते किंवा नाही याचाही आढावा घेतला जाणार आहे. ह्या कालावधीमध्ये प्राप्त होणाऱ्या अर्जांवर ह्याच कालावधीत निकाल लावून त्यांना आवश्यक त्या सेवा पुरवण्याचं बंधन घालण्या घालण्यात आलेलं आहे. सोबतच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन या उपक्रमाअंतर्गतही आपल्या विभागातील शंभर टक्के शाळांनी यात सहभाग नोंदवायचा आहे. यामध्ये एकशे पन्नास गुणांचं गुणांकन होणार असून यामध्ये शाळांना विविध स्तरावर पारितोषिकांची ही योजना असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी याचा निश्चितच लाभ होणार आहे. मी माझ्या विभागातील सर्व शाळांना, माझ्या सर्व अधिकाऱ्यांना आवाहन करतो की या अभियानामध्ये प्रत्येकाने सहभागी व्हावं आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावेत. धन्यवाद.